संदेश खंजो दुकुन संदेश का खंजो वारोल संदेश का खंजो दुकुन संदेश का खंजो तारीगा तो नहीं संदेश का खंजो दुकुन दुकुन टट्टे में का खंजो इन्हें रे नशुंग का को आरान टट्टे में का खंजो दुकुन दुकुन टट्टे में का खंजो इन्हें रे नशुंग का को आरान तो को आता पहले ले पाटा चिम्मे मराठी में दे भाषण तर करना रहे तो मुद्दे चिन्ह नाम है और नाम दस नाव काय आहे वाता शिवा तो मुद्दा चिन्ह नाम वा कर दे म्हणजे माझ्या मैत्रिणीचे नाव कार्तिकेय आहे कानो जोवानास देसका म्हणजे ती किती वर्षाची आहे कानो जोवा जुस देस म्हणजे ती दहा वर्षाची आहे कानो जोवा दुकुनी गकुनी कानो जोवा दुकुनी सन्देमस म्हणजे ती कोणत्या ती कोणते राहते कानो जोवा वारो अनि सन्देमस म्हणजे ती वारोळा येथे राहते कानो जोवा दुकुनी टोट म्हणजे ती कोणत्या शाळेत जाते कानो जोवा इनोरिनो आश्रम गप्पोर आणि टोटेमस म्हणजे ती प्राथमिक आश्रम शाळा वरोळा या शाळेत जाते आरी गोदेमस धन्यवाद